अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आनंदमय आणि सुखमय जावो, तसेच माझ्या सगळ्या स्वामी भक्तांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून मी व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आज पाहणार आहोत की श्रावणातली पूजा कशी करायची, अभिषेक कसा करायचा आणि पूजेची मांडणी कशी करायची याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कैलास राणा शिवचंद्र मोई, फणींद्र माता मुक्तेच्या आई, कारण्य सिंधू भवदुःख हारी, तुझवीन शंभो मजकोन तारी. तर श्रावण महिना चालू झालेला आहे आणि त्यातला उद्या जो आहे तो श्रावणातला पहिला सोमवार आहे. तर पहिल्या सोमवारी आपल्याला काही काही पूजाविधी करायची आहे याबद्दल आपण पाहणार आहोत. तर उद्याचे जे श्रावणा श्रावण महिना जो आहे तो त्याच्यामध्ये टोटल चार सोमवार पडलेले आहेत. तर त्यातला उद्याचा पहिला सोमवार आहे. उद्याची शिवामूठ जी आहे ती आहे तांदूळ. तर ता चारही सोमवारी तांदूळ, जवस, तीळ आणि मूग अशी चार शिवामूठ आलेली आहेत. बघा आता उद्या सोमवार असल्या कारणाने आपण पूजाविधी वगैरे कशी करायची त्याबद्दल पाहणार आहोत. तर उद्या सगळ्या शंकराच्या मंदिरामध्ये खूप गर्दी असणार आहे, तर आपल्याला तिथे जाऊन फक्त दर्शन होणार आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला जी सेवा किंवा पूजाविधी वगैरे आहे हे करायला तिथे जमणार नाही आहे. तर तुम्ही हे घरामध्ये देखील करू शकता. म्हणजे घरामध्ये जर तुमच्या शिवलिंग असेल तर त्याच्यावरती देखील ही सेवा तुम्ही करू शकता. तर ती सेवा कशी करायची चला तर मग आपण ते पाहूयात. बघा ते तुमचे नित्यकामे वगैरे आवरून झाल्यानंतर घरातल्या देवघरांची पूजा वगैरे झाल्यानंतर मग आपल्याला प्रथमतः तुमच्याकडे जर अशी पिंड असेल, शिवपिंड जर असेल तर त्याच्यावरती तुम्ही अभिषेक करू शकता. आता हा अभिषेक कसा करायचा ते सर्वप्रथम सांगते मी तुम्हाला. अभिषेक करताना तुम्हाला तुमच्याकडे जर तामण असेल तर त्या तामणामध्ये आपल्याला अशी जी गळती आहे ती घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही एकतर पाण्याने अभिषेक करू शकता किंवा दुधाने अभिषेक करू शकता. बघा आता उद्या सोमवार असल्यामुळे आणि श्रावणातला उद्या पहिला सोमवार असल्यामुळे सगळ्या शिवमंदिरात जे आहे ते गर्दी असणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना शिवमंदिरात जाऊन हे सेवा करायला पॉसिबल होईलच असे नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही ह्या ज्या सेवा आहेत ते घरी देखील करू शकता. कारण कसं होतं याच्यामध्ये तुम्ही घरी जरी सेवा करताय तर ती जी आहे ती देखील शिवाच्या चरणी जी आहे ती अर्पण होते. त्याच्यामुळे ही सेवा तुम्ही घरी देखील करू शकता. आता मी पूजाविधी वगैरे कसं मांडायचं ते सांगते. आता जेव्हा तुम्ही सेवेला सुरुवात करताल तेव्हा तुमच्याकडे अभिषेक पात्र म्हणजे ज्याला आपण गळती वगैरे म्हणतो, जसं मी इथं दाखवलेलं आहे, तर गळती वगैरे जर असेल तर ते तुम्हाला एका तामणामध्ये घ्यायचे आहे. तामणामध्ये घेतल्यानंतर त्याच्याखाली शिवपिंड ठेवायची आहे आणि तुम्ही अभिषेक जो आहे तो एकतर दुधाने करू शकता किंवा मग तुम्ही तो जो अभिषेक आहे तो नॉर्मल जे पाणी राहतं त्याने देखील अभिषेक करू शकता. आता हा अभिषेक करताना तुम्हाला जे आहे ते एकशे आठ जे शिवनामावली आहे ते म्हणायचं आहे. एकशे आठ शिवनामावली जे आहे ते तुम्हाला बघा इथे दिल्याप्रमाणे असं तुम्ही याच्यामध्ये हे देखील करून म्हणू शकता किंवा मग तुम्हाला गुगलवरती देखील हे सहजपणे उपलब्ध होऊन जाईल. मग आता ओम नमः शिवाय, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम वासुदेवाय नमः अशा एकशे आठ शिवनामावली आहेत. आता ह्या म्हणण्यासाठी पॉसिबल नाही आहेत कारण व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे मी थोडक्यातच सांगितलेलं आहे तुम्हाला. तर हे तुम्ही एकशे आठ वेळा म्हणू शकता अभिषेक करताना. तर अभिषेक करून झाल्यानंतर मग तुम्हाला शिव शिवाच्या ज्या पिंडीची आहे तिथं आपल्याला ब नंतर प्र पूजा वगैरे करायची आहे. त्याच्यामध्ये सेवा कोणकोणत्या करायच्या ते सांगते मी. आता ज्या श्रावणातल्या सोमवारी आता हे ज्या सेवा आहेत ना तुम्ही रोज पण करू शकता श्रावणामध्ये, किंवा जर तुम्हाला रोज करायला पॉसिबल नसेल तर मग तुम्ही सोमवारी देखील ह्या सेवा करू शकता. फक्त सोमवारी करतायत तरी पण चालेल. आता याच्यामध्ये तुम्हाला अभिषेक वगैरे पूजा वगैरे करून झाल्यानंतर शंकराच्या पिंडीला तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही एकतर दुधाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा जर तुमचा उपवास असेल तर उपवासामध्ये जे काही बनवलं असेल त्याचा तुम्ही नैवेद्य तिथे दाखवू शकता. आता ह्याच्यामध्ये सेवा कोणकोणत्या करायच्या ते सांगते. आता शिवमहात्म्य तुम्ही वाचू शकता, शिवमहात्म्य वाचू शकता, नंतर शिवलीला अमृतातलं शिवलीला अमृत जे आहे ते तुम्ही वाचू शकता, त्याचं पारायण करू शकता. किंवा जर तुम्हाला पूर्ण ते अध्याय वाचणं जमत नसेल तर शिवलीला अमृतातला अकरावा जो अध्याय आहे तो देखील ह्याच्यामध्ये तुम्ही वाचू शकता, कारण त्याची जी सेवा आहे ते खूप खूप प्रभावशाली असते, त्याच्यामुळे तो तुम्ही अध्याय वाचू शकता. आता हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला संध्याकाळी जी आहे आरती वगैरे झाल्यानंतर तुम्हाला नैवेद्य वगैरे दाखवायचं आहे. जे काही घरामध्ये गोड वगैरे पदार्थ बनवला असेल त्याचा नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे आणि मग तुमची जी सेवा आहे ती शिवाच्या चरणी अर्पण होते. तर आता जेव्हा तुम्ही उपवास सोडायला बसताल तर तेव्हा त्याच्यामध्ये तुम्हाला मुळा जो आहे तो कंपल्सरी ह्याच्यामध्ये खायचा आहे. तर उपवास सोडताना तुम्हाला याच्यामध्ये जो आहे तो मुळा जो आहे तो कंपल्सरी मुळा खायचा आहे. तर तुमची जी सेवा आहे तर ही शंकराच्या किंवा शिवाच्या चरणी अर्पण होते. तर मग आजची जी सेवा आहे ती स्वामींच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.